करवीर तालुक्यातील विद्यामंदिर सडोली दुमाला या शाळेत पालकांसाठी तृणधान्य पाककला स्पर्धा घेण्यात आली. फास्टफूडच्या जमान्यात मुलांच्या शरीरात अनेक जीवनसत्व कमी पडत आहेत, त्याची जाणीव विद्यार्थ्यांसह पालकांनाही व्हावी म्हणून या स्पर्धेचं आयोजन शाळा स्तरावर करण्याची सूचना जिल्हा परिषदेनं केली आहे. त्या अनुषंगानं झालेल्या स्पर्धेत 50हून अधिक महिला पालक स्पर्धकांनी भाग घेतला. सध्याच्या फास्ट फूड जमान्यामध्ये पालकांबरोबर मुलंसुद्धा बाहेरच्या खाण्यावर भर देत आहेत. त्यामुळं पौष्टिक आणि उपयुक्त खाणं शरीराला मिळत नसल्यानं जीवनसत्वाची कमतरता भासत आहे. त्यातून विद्यार्थ्यांचं आरोग्यही धोक्यात येत आहे. त्याची जाणीव विद्यार्थ्यांबरोबरच कुटुंबाला व्हावी या अनुषंगानं प्रत्येक शाळेमध्ये तृणधान्य पाककला स्पर्धेचं आयोजन करावं अशी सूचना जिल्हा परिषदेनं केली आहे. त्यानुसार करवीर तालुक्यातील विद्यामंदिर सडोली दुमाला या शाळेमध्ये तृणधान्य पाककला स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेला महिला पालकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. स्पर्धेचं उद्घाटन सरपंच अभिजित पाटील, सखी सावित्री समितीच्या समुपदेशक पल्लवी पाटील, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा माणिका भोसले, उपाध्यक्ष अशोक कांबळे आणि सहशालेय कमिटी सदस्यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. स्पर्धेमध्ये पालकांनी गहू, तांदूळ, ज्वारी, नाचणी, वरी, मका, राजगिरा, सावा, राळा, जवस, सातू, ओट्स या धान्यापासून थालपीठ, आंबील, मोदक, भाकरी, आंबोळी, मेटुकुली, खीर, डोसा, भाकरवडी वड्या, इडली, आप्पे, ढोकळा, राळेभात, करंजा, ज्वारी उसळ, नाचणी लाडू असे अनेक पदार्थ बनवून सजून आणले होते. याचा स्वाद शाळेतील विद्यार्थ्यांनी घेतला. स्पर्धेची माहिती आणि नियम याबाबत अध्यापिका सुरेखा नलवडे यांनी माहिती दिली. तर आहारातील तृणधान्याची आवश्यकता आणि फास्ट फूडचे परिणाम याविषयी मुख्याध्यापक एकनाथ कुंभार यांनी मार्गदर्शन केलं. या स्पर्धेत पल्लवी अभिजित पाटील यांनी प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक कल्पना विश्वनाथ देसाई, तृतीय क्रमांक माणिका भाऊसाहेब भोसले, तर उत्तेजनार्थ बक्षीस रेश्मा रामदास कांबळे आणि माधुरी धनाजी कुंभार यांना देण्यात आलं. यावेळी शाळेतील शिक्षक, कर्मचारी आणि विविध मान्यवर उपस्थित होते.